नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. लाडकी बहीण योजना यशस्वी झाल्यानंतर आता लाडका भाऊ योजना घेऊन आले आहेत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुती सरकार. आता लाडक्या भावाचे भविष्य देखील होणार उज्ज्वल. राज्यातील एकावन्न हजार युवकांचे प्रशिक्षण पूर्ण झाले असून तेवीस हजार प्रशिक्षणार्थी युवक नोकरीवरती देखील रुजू झाले आहेत.
गरीब महिलांसाठी महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण योजना आणली. याचा लाभ राज्यातील लाखो महिला घेत आहेत. यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील बेरोजगार तरुणांसाठी दहा हजार रुपयांपर्यंत मदत मिळवून देणारी एक योजना आणली आहे. राज्यातील बेरोजगार युवकांना कौशल्य प्रशिक्षण देणारी योजना असून याद्वारे बारावी पास असलेल्या तरुणांना सहा हजार प्रति महिना, बारावी पास डिप्लोमा धारकांना आठ हजार रुपये प्रति महिना, तर ग्रॅज्युएशन किंवा त्यापेक्षा अधिक शिक्षण असलेल्या तरुणांना दहा हजार रुपये प्रति महिना इतकं वेतन देण्यात येणार आहे. लाडकी बहीण योजनेसारखी ही योजना देखील लोकप्रिय होत आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या निर्णयामुळे लाडका भाऊ योजनेमधून बेरोजगारांना बळ मिळालं आहे. याद्वारे एकावन्न हजार बेरोजगार तरुणांची प्रशिक्षणानंतर निवड देखील करण्यात आली आहे. यातील तेवीस हजार युवक हे नोकरीवर रुजू देखील झाले आहेत. तर दहा दिवसात दीड लाख तरुणांकडून नोंदणी देखील करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेनंतर लाडका भाऊ योजना देखील आता मोठ्या प्रमाणात यशस्वी होताना दिसत आहे.
राज्यातून दीड लाख युवकांनी प्रशिक्षणासाठी नोंदणी देखील केली आहे. आता लाडका भाऊ योजना ही राज्यात सबल होताना दिसत आहे.